मानकोली Bhiwandi येथे भारतीय जनता पार्टी व कपिल फाउंडेशनच्या वतीने माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस या भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh Naik यांच्या हस्ते दिमाखात संपन्न झालं. या उद्घाटन प्रसंगी Ganesh Naik आणि कपिल पाटील यांनी क्रिकेटच्या मैदानात बॅटिंग व बॉलिंग करून खेळाडूंचा उत्साह वाढवला. कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने आयोजित या स्पर्धेत विजेत्यांसाठी दोन फोर व्हीलर कार आणि एक्कावन्न बाईक अशा स्वरूपात सर्वात मोठी बक्षीस रक्कम पुरस्कार स्वरूपात ठेवण्यात आली आहे. या प्रसंगी आपल्या मनोगतात Ganesh Naik यांनी सांगितलं की ही स्पर्धा केवळ खेळाची नाही, तर ग्रामीण प्रतिभांना राष्ट्रीय व्यासपीठावर नेण्याची संधी आहे. पुढे ते म्हणाले की कपिल पाटील हे असे राजकारणी आहेत ज्यांच्याकडे पद असो वा नसो, मात्र जनतेच्या सेवेसाठी ते सदैव कार्यरत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणजे ही क्रिकेट स्पर्धा, ज्या माध्यमातून ग्रामीण भागातील खेळाडूंना राष्ट्रीय स्तरावर संधी मिळावी आणि त्यांचं भविष्य घडावं, हा कपिल पाटील यांचा क्रिकेट स्पर्धा भरवण्यामागील मुख्य उद्देश आहे. या कार्यक्रमाप्रसंगी कपिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंत्री Ganesh Naik यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून पक्षवाढीसाठी नवी ऊर्जा दिली. सदर कार्यक्रमानंतर Ganesh Naik यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मागे महायुती सरकारची आणि माझी ताकद कायम राहील अशी ग्वाही दिली.
कपिल पाटीलला माजी केंद्रीय राज्यमंत्री वगैरे चषक भरण्याची गरज नाही. कपिल पाटील चषक जरी नामादान केलं त्याचं म्हणजे टॅगलाईन, तरी कपिल पाटलाला ओळखणारा नुसतं काय म्हणजे ठाणे जिल्ह्यात नाही तर Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये कपिल पाटलाला ओळखणारे राजकारणातले, समाजकारणातले लोक आहेत. ही स्पर्धा दोन हजार पाच पासून सुरू झाली, वीस वर्ष सुमारे, आणि कणाकणानं ही जी काही इव्हेंट आहे हा कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेला आहे.
समाजाचं एकूणच बळकटीकरण व्हावं, नुसते शरीराने तर मनाने सुद्धा तरुण वर्ग मजबूत व्हावा या उद्दिष्टानं कपिल पाटलांनी या स्पर्धा आयोजित करण्यासाठी कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलं. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी देशाला तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर जगाच्या पाठीवर मानाचं सन्मानाचं स्थान निर्माण करून दिलेलं आहे. कपिल पाटलाच्या पाठीमागे राजकारण एका बाजूला ठेवा, परंतु जी मित्रत्वाचं किंवा एका चांगल्या विचाराचं नातं म्हणून Ganesh Naik ताकदीनं कपिल पाटलाच्या पाठीमागे उभा आहे. जरी राजकारणामधून कपिल पाटलाला जरी काही ठिकाणी अपसेट व्हावं लागलं, परंतु समाज जीवनामध्ये कपिल पाटलाचा जो कद आहे, कद म्हणजे जो एकूण उभारी उंची ती कायम राहील आणि ती कायम राहण्यासाठी Ganesh Naik कपिल पाटलाच्या
यावेळी पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करत Ganesh Naik यांनी सांगितलं की त्यांच्या प्रवेशामुळे नक्कीच भिवंडी भागात पक्षाची ताकद वाढली आहे आणि त्यांच्या मागे पक्ष खंबीरपणे उभा असेल.
त्या लोकांचं भवितव्य सिक्युअर्ड झालं, सिक्युअर्ड म्हणजे सुरक्षित झालं. आता कपिल पाटलांच्या मैदानावर झाले म्हटल्यानंतर आणि गणेश नाईकच्या हस्ते झाली तर कपिल पाटलांवर ज्यांचा त्यांचा जितका अधिकार आहे तितका गणेश नाईकांवर. कधीही रात्री अपरात्री या, Ganesh Naik तुमच्या मदतीला पुढे सरसावे.